आमदार विनय कोरे यांच्या प्रयत्नातून कसबा ठाणे आळवे कासारी नदी सहकारी धरण सोसायटीला 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. हा निधी दिल्याबद्दल धरण सोसायटी क्षेत्रातील गावच्या वतीनं आमदार विनय कोरे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. panhala तालुक्यातील कसबा ठाणे आळवे कासारी नदी सहकारी धरण सोसायटीला आमदार विनय कोरे यांच्या प्रयत्नातून 2 कोटी रुपये मंजूर झालेत. निधी दिल्याबद्दल धरण सोसायटीच्या कार्यक्षेत्रातील गावांच्या वतीनं आमदार कोरे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. आमदार विनय कोरे यांनी मनोगत व्यक्त केलं. असा अर्धा सत्कार मला नको आहे, जनसुराज्य पक्षाच्या उमेदवाराला विजयी करा तरच सत्काराला अर्थ आहे असं सांगत यावेळी करवीर मतदारसंघात जनसुराज्य पक्षाचा आमदार होईल असं ते म्हणाले. संताजीबाबा घोरपडे यांना जनसुराज्याची उमेदवारी दिल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी MM Patil, Sanjay Bange, Pradeep Patil, Pradhan Patil, Nandkumar Patil, Snehdeep Patil, PR Patil, Yuvraj Patil यांच्यासह परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते.